करा, आगे आगे। दो करा दो दो या दोन्हीचा प्रश्न आम्ही सांगितलेला होता चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला शासन निर्णय काढला आणि गेल्या दहा अकरा महिन्यापासून शासनानं कोणतीही तरतूद त्यांनी केलेली नाही गेली दोन अधिवेशन गेली दोन अधिवेशन शासनानं तरतूद न केल्यामुळं पावसाळी अधिवेशनात सुद्धा कोणत्याही प्रकारचे तरतूद या पूर्णवाणीमध्ये केलेली नाही त्यामुळे महाराष्ट्रातलं शिक्षकांचा आक्रोश आज या मुंबईमध्ये पाहायला मिळतोय दोन दिवस शाळा बंद ठेवून हे शिक्षक सगळे या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि या सर्वांची आशा आता तुमच्यावरती आहे काल बसला रोहित दादा या ठिकाणी मैदानात थान वाढून आहेत रात्री सुद्धा याच ठिकाणी ती झोपली आम्ही त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो त्यानंतर काल सुप्रिया ताई आल्या होत्या आणि सुप्रिया ताई आणि दादा आल्यापासून साहेब सगळी चक्र चक्र जे आहे ती फिरली गेली आमच्या शिक्षकाला गेल्या महिन्यापासून कोणी विचारलं नाही परंतु दादा आणि ताई आल्यापासून या आपल्या प्रश्नाला वाचा पटेल असं वाटतय काल रात्री सुद्धा या ठिकाणी मंत्री महाजन साहेब आले होते आणि त्यांनी तोडगा काढून सांगितलं हे केवळ आणि केवळ रोहित दादा आणि सुख झालं आणि आज बोलतील परंतु साहेब आमची आशा फक्त आहे आम्हाला तुम्ही न्याय द्या पंचवीस वर्षापासून शिक्षक उपाशी आहेत पंधरा ते वीस वर्ष विना मोदला यांनी काम केलंय आता आंदोलन सुरू झालंय परंतु टप्प्या टप्प्यानं परंतु जर शासनाने निर्णय घेतला असेल तर त्याची तरतूद करणं सुद्धा हे शासनाचीच जबाबदारी आहे यामध्ये आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळेल प्रथमता मी खासदार साहेबांना विनंती करतो की तुम्ही सॉरी सॉरी लंके साहेबांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं गेले कित्येक दिवसापासून ज्या शिक्षकांनी अनेक पिढ्या घडवल्या ज्या शिक्षकांनी अनेक राजकारणी घडवले अनेक घटनेमध्ये तरतूद करणारे घडवले त्यात जर शिक्षकांवर जर ही आंदोलन करण्याची जर वेळ येत असेल तर ही गोष्ट महाराष्ट्रासाठी नवी ही देशासाठी एक लाजिरवाणी गोष्ट आहे जे तुमच्या समोर येऊन बोलतात हातामध्ये या सर्व गोष्टी आहेत ते सुद्धा कोणामुळे घडले तर तो म्हणजे सर्वात महत्वाचा शिक्षक आपल्या संस्कृतीमध्ये आपण म्हणतो की आई वडील सर्वात श्रेष्ठ व त्याच बरोबरीने आई बरोबरीनेच आमचा शिक्षक सुद्धा तेवढाच महत्वाचा घटक असतो आणि त्या जर शिक्षकाला या पावसाच्या वातावरणामध्ये जर हजारोच्या संख्येने जर या ठिकाणी बसायची वेळ येत असेल तर माझी राज्य सरकारला विनंती आहे आता तरी तुम्ही जागे व्हा अरे ज्या शिक्षकांनी माझ्या सर्वसामान्यांना घडवलं तुम्ही ज्या खुर्ची बसले तुम्हाला ज्यांनी ज्ञानदान केलं त्या ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकांवर जर तो तो ही वेळ असेल तर तुम्हाला त्या खुर्ची बसण्याचा सुद्धा काही अधिकार नाही आणि या शिक्षकांच्या न्यायासाठी हक्कासाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने शिक्षकांचा आर्थिक स्तर वाढवला ज्या शिक्षकांना मान सन्मान देण्याचं काम केलं ते म्हणजे आदरणीय पवार साहेब या ठिकाणी तुमच्या पाठीशी खंबीरपणे योग्य आहे त्यामुळे तुम्ही काळजी करू नका पवार साहेबांना ही टीव्हीद्वारे ज्यावेळेस बातमी कळली पवार साहेबांनी सांगितलं नाही हा शिक्षक आपला सर्वांचा महत्त्वाचा घटक आहे आणि त्या शिक्षकांच्या पाठीशी त्या शिक्षकांच्या खांद्याला खांद्या लावून आपण उभा राहणं गरजेचं आहे काल परवा काल रोहिताजा या ठिकाणी आले आदरणीय ताई सुद्धा या ठिकाणी आलेले आहे त्यामुळे निश्चित पवार साहेबजी जो या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभे आहेत तो तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी खात्री देतो आणि सर्व शिक्षकांच्या आम्ही पाठीशी नाही आम्ही आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून सर्वजण आहे हेच या ठिकाणी आश्वासित करतो थमथोर रामकृष्ण आरे साहेब महाराष्ट्राची एक शोकांतिका आहे महाराष्ट्रामध्ये चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला एक शासनादेश काढला जातो त्यानंतर तीन अधिवेशन होतात आणि निधीची तरतूद होत नाही आणि ती निधीची तरतूद फक्त आणि फक्त तुमच्याच शब्दामुळे होणार आहे याची आम्हाला खात्री आहे साहेब आमच्या या सर्व बांधवांना आपण संबोधित करावं एवढीच विनंती करतो सरकाई स गेले काही दिवसापासून न्याय मागणीसाठी तुम्हाला संघर्ष करायची आढळून आलेली शासकीय कर्मचारी निमशासकीय कर्मचारी हे महाराष्ट्राचा अत्यंत महत्वाचे घटक आहेत त्यांना सन्मान करण्याची भूमिका ही राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे घेतली असल्यानंतर समाजाची सेवेची जबाबदारी शिक्षकांच्या बांधवातून ज्ञान देण्याची असेल शासकीय ऑफिसमध्ये काम करणारा चतुर्थ किंवा सेनेचा कर्मचारी असेल से प्रशासकीय से काम असेल जे जे काम त्यांच्याकडे येतं त्या कामातून जनतेला विद्यार्थ्यांना से सन्मानजनक वागणूक आणि आधार ही देण्याची जबाबदारी तुम्हाला आहे आणि ज्यावेळी तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळी राज्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये असे शैक्षणिक क्षेत्र असो प्रशासकीय क्षेत्र असो तिथे जर असतो तेव्हा सन्मानानं जगण्याची संधी ही चेंज झाली असावी आणि हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी नेहमी स्वीकारला तुम्हाला लोकांना माहीत नसेल पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी च्या साली असता राहिली महाराष्ट्रात एक आंदोलन केलं वेळेस आंदोलन चाललं त्या वेळेच्या राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडे वगैरे भूमिका घेतली मागणी काय होती मागणी ही होती की केंद्र सरकार जे देत ते महाराष्ट्राने द्यावं अशी मागणी काही मान्य झालेली नाही ৰাজ্য চি জিম পিনে আমি নিৰ্ণয়ে কেন্দ্ৰ চাৰি দে মাৰাষ্ট্ৰেইল ফে আগ য ৰাজ त्याच राज्याने सफा अनुदान ही काय वाढलं नाही सफे, सफे, सफे लेके लेके ते, ते का आणि ती सफाने द्यायची ती मान्य केल्याच्या नंतर त्या संबंधीचे आदेश हे काढायचे आणि तरतूद करायचे तरतूद न करता आदेश तो कागद कशाच्या असायचं टाकण्यासारखी म्हणून राज्याची जबाबदारी जे द्यायचं आणि देणं गरजेचं आणि योग्य हे फटक्याच्या नंतर त्या संबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला येणार नाही आणि आज तुम्ही गेले काही दिवसापासून यासाठी संघर्ष कस आहे राज्य राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे शिक्षक घडवणार घटक आज पावसामध्ये शिक्षणामध्ये इथं असतो आणि ती वेळ त्याच्यात येते हे महाराष्ट्राला सोडवणार नाही आम्हाला आज राज्य त्यांच्या हातामध्ये आणि काल मला रही सावंतांच्याकडनं समजलं की सर राज्याचे माणसे येत आहेत मला असं वाटतं की मनसे येत आहेत ठीक आहे त्याच्याकडचे प्रश्न सुरू असतील पण प्रश्न अद्याप सुचलेला नाही याचा अर्थ आहे त्या राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल कि वाटीत कुणाच्या व्यवस्थित कोणाची काही सक्रार असेल तर त्याच्या खोलाची जाऊ इच्छित नाही पण ज्ञानदानाची जबाबदारी ज्यांच्यावर आणि उद्याची महाराष्ट्राची फिरी ही तयार करण्याची नैतिक जबाबदारी यांनी अंतकरणापासून स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ येऊन येऊ नका लवकरच लवकर जे चोवीस ऑक्टोबरच्या जी काही थोडी अर्ज काढली ती फोकल अर्ज ठेवू नका त्यासाठी काही हजार वर अशे कृती लागतील मला आपल्याला नक्की व्हायचे आता असे त्याची तरतूद करा त्याचे द्यायला सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच या यासारखा इतिहास घ्यावा हा अर्ज आम्ही देऊ राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू मला असं वाटतं की हा तुम्हाला सगळ्यांचा आग्रह हा योग्य आग्रह असल्यामुळे त्यांना याबद्दलचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्या संबंधाचे आग्रह घा मी आणि आमच्या सगळ्या सहकार्यानी या ठिकाणी घेतली जाईल या तुमच्याकडे यायचा निर्णय झाला मला सूचना माझ्याकडे आलेचे म्हणजे काय करलं ते सांगितलं किंवा माझा फायदे सांग माझा माझा संघ फाळण्याचं वैशिष्ट्य आहे की शिक्षकांची संख्या जास्त आहे काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त असतात आणि त्यांनी सांगितलं की शिक्षक उन्हा विधानाचा पावसाचा विचार न करता संघर्षाला वर्ष असेल तर त्या ठिकाणी आपण गेलोच पाहिजे मी नवी जाणार आहे हे सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल त्याच्यात तुम्हा लोकांच्या खांद्याला खांदा मी नी या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे ती भूमिका त्यांनी केली त्यांच्या मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अपेक्षा करूया कि लवकरच लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद ही करून आज उद्या काही आज बैठक आहे बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर झी आर करायला अत्य करत जावं लागतं सामान्य भरकर जावं लागतं त्याच्यासाठी थोडा वेळ गेला आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही

धन्यवाद पवार साहेब सगळ्या शिक्षकांनी कोणतेही काळजी करू नका आता बाण तिरातून सुटलेला आहे डायरेक्ट विधानभवनात जाऊन लागणार आहे आणि पवार साहेब आम्हाला पूर्ण विश्वास आहे की काही होऊ दे परंतु हितना घेतल्याशिवाय साहेब आम्ही उठणार नाही आणि तुम्ही निश्चित तुमचा निरोप वरती पोचेल लगेच ओके धन्यवाद आम्ही निर्णय साहेब किती किती संकट होते परंतु जो पण निर्णय होत नाही तिथला एकही आमच्या बांधव शिक्षक बंधू भगिनी जागचा हलणार नाही किती संकट येऊ आपण आला आणि इथं साहेब रात्री, रात्री सगळ्या महिला भगिनी याच ठिकाणी झोपलेल्या होत्या दादा पण होते दादा जवळजवळ दोन वाजेपर्यंत झोपले नाही दोन वाजता झोपले आणि परत चारला आवरून परत जिथे बसले म्हणजे काम कसं करायचं असत हे दादानी शिकवलंय आणि निश्चित आम्हाला ठाम विश्वास आहे की आज तुम्ही आलात आणि आपल्या माध्यमातून आम्हाला हे यश मिळणार याची शंभर टक्के खात्री आहे साहेब तुम्ही परें, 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 या ठिकाणी आलात त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातील गडचिरोली पासून ते कोकणापर्यंत चांद्यापासून बांद्यापर्यंत आलेले जे शिक्षक आहेत या सगळ्या शिक्षक बंधू विघिन्यांच्या वतीनं आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद